जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
महाराष्ट्र प्रदेश भाजपा अध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची निवड झाल्याबद्दल इचलकरंजी भाजपा कार्यालयात साखर वाटप आणि फटाके फोडून आनंद व्यक्त करण्यात आला. रवींद्र चव्हाण हे भाजपाचे बारावे प्रदेशाध्यक्ष म्हणून बिनविरोध निवडले गेले. मुंबईत झालेल्या या कार्यक्रमास मावळते अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पक्षनिरीक्षक हजर होते. निवडीची घोषणा होताच इचलकरंजी भाजपा कार्यालयात कार्यकर्त्यांनी जल्लोष केला आणि निवडीचं स्वागत केलं. यावेळी शहर अध्यक्ष पैलवान अमृत भोसले, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, महिला आघाडीच्या अश्विनी कुबडगे, योगिता दाभोळे, अनिता म्हेत्रे, मंगल सुर्वे, नरसिंग पारीख, दीपक कडोलकर, उमाकांत दाभोळे, शेखर शहा, राजेश रजपुते, अरुण कुंभार, महेश पाटील, राजेंद्र बचाटे, भरत तमायचे, नितीन पडियार, वसंत पोवार, देवदान साठे, लालचंद पारेख, सुनील डांगरे, शिवाजी पन्हाळकर, सुभाष जाधव, म्हाळसाकांत कवडे, विजय पवळे, चंद्रकांत इंगवले, शुभम बर्गे आदीसह अन्य कार्यकर्ते हजर होते. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.